बघतो तर अगदी मानवाची जेव्हा बुद्धी विकसित झाली, बुद्धीचा विकास झाला आणि बुद्धीचा विकास झाल्यानंतर जेव्हा त्याच्या डोक्यामध्ये विचार येण्यास सुरुवात झाली तेव्हा मानव हा त्याच्या सभोवताली घडणाऱ्या घटनांविषयी विचार करू लागला. तत्कालीन मानव हा रानटी अवस्थेत राहत होता. त्यामुळे निसर्गावस्थेत राहत असताना, रानटी अवस्थेत राहत असताना त्याला ज्या काही नैसर्गिक समस्यांना सामोरे जावं लागायचे त्या समस्यांवर तो विचार करू लागला की सर्व घडत कसं आहे, कोण घडवत आहे या सर्व गोष्टी. जसं दिवस उजाडतो आहे, त्यानंतर दिवस मावळतो आहे, अंधार होते आहे, नदी नाले ना पाणी कुठून मिळतं आहे, वरून पाऊस कसा पडतो आहे, कोण हे सर्व घडवून घडवून आणत आहे, जंगलामध्ये मोठमोठी आग लागतात आहे, त्या आगी कशा लागतात आहे, कसं होत आहे, कसं कुठून घडत आहे, कोण घडवतो आहे, या सगळ्या गोष्टीवर तो विचार करू लागला.